आणि ह्या बी बाजूला काढलेल्या आहे. ह्या बिया म्हणजे अटला. तर ह्या बिया आहे की नाही, त्या अशाच घरामध्ये वाळवायच्या, म्हणजे असं टेबलावर वगैरे किंवा असंच घरामध्ये कोपऱ्यामध्ये कुठेतरी ठेवून अशा वाळवायच्या. या बिया चांगल्या वाळू द्यायच्या, उन्हामध्ये वाळवायच्या नाही. आणि नंतर ह्या जरासं थोडंसं चेचायचं आणि शिजवून खायच्या, छान लागतात. न चेचता सुद्धा. नाही, आडवा करायचा आहे.
अगं इथं ठेव ना.
चालू आहे, आडवा करायचा आहे. <laughs> तर गावावरून आम्ही आणलेली आहेत ही कोकणातनं करवंद. बघा, पानासकट आणलेली आहे. जरा प्रवास आहे झाला, एक 5-6 तासाचा प्रवास झाला म्हणून पानासकट आणलेली आहे. हे बघा, संस्कार. हे असं पानासकट आणलेले आहे की जेणेकरून पानांमध्ये ती म्हणजे ही करवंद आहे ना, ही पिकलेली नाही आहे. ही काळी मैना, कोकणाची काळी मैना म्हणतात. ओके, कोकणातली काळी मैना. ओके, तर ही कच्ची करवंद आहेत. ही खाल्ल्यानंतर सुद्धा छान वाटतात, आंबट जरा लागतात आणि पिकलेली करवंद जरा गोड लागतात. आंबट आहे, पण मी ह्या याचं लोणचं किंवा चटणी करणार आहे. छान लागतं, तिखट मीठ वगैरे लावून चटणी पण छान होते आणि लोणचं पण छान होतं. हे बघा, ह्याचं ना पिपर सुद्धा छान होतं या पानांचं. हे बघा फणस, हा फणस नाही, फणस दाखवणार आहे, हा संस्कार आहे, हा फणस नाही. होल्ड करा ना व्यवस्थित.
मला बघू.
द्या ना.
ते ताटपणा नाही पानांना ना आता.
पानांना ताटपणा नाही.
काल दुपारी काढलेली करवंद आहे ती.
आंबट आहे ते.
मला बघू एक.
काय?
कॅमेरा कसा धरला बघ जरा, प्रकाश सूर्यप्रकाशाच्या विरुद्ध धरलेस कॅमेरा.
चालतं.
असा होत नाही चांगला कॅमेरा.
आणि याचं फुल आहे ना पांढरं असतं, बरोबर ना? करवंदीचा झाडाचं फुल हे पांढरं असतं.
ते नाही.
हा, पांढरं फुल असतं ना? हे बघा, ही करवंद आहे सगळी, खूप छान वाटते. आता आम्ही आहोत जाणार, फणस फोडणार आहोत. हे थांब जरा तरी. कापा फणस फोडायचं झालंय, मग आजपासून आज झालंच नाही का? ते येते घे जा, ते सरळ कर बॅक.
काय कोयता पाहिजे होता इथे खरा.
जरा वरती कर रे, जरा वरती कर थोडं. सुरीनं नाही, सुरीला धार नाही, तरी पण आता धार नाही तरी करावंच लागणार. धार ए ते हे आहे ना संस्कार, धार काढायचं. आणि काय करायचं आता? ठीक करते करते हे का? ते चीक काढायचं पाहिजे, धार काढायचं पाहिजे.
लात का मारते?
हा, लागला बाय. वर कर ना जरा, खूप मग खालती येते सगळ्यांची, जसे डोके कट होत आहेत अर्धे. जराशी स्टिक वरती कर.
जास्त काय
जरा वरचं दिसलं तरी चालतंय ना, चालतं, दिसतंय दिसतंय.
खालचं दिसला पाहिजे.
कालच कुठे गेला तो?
परत आणा जरा.
ए ते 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 टाक त्याच्यावर, ते टाक त्याच्यावर,
ठीक आहे, परत आहे. तीच परात आहे.
त्याच्यावर टाक आणि परत ये आणि कागद उतरून घे.
आमच्याकडे कोयता नसल्यामुळे त्या सुरीला धार नाही. धार असते म्हणजे बरोबर झालं.
<laughs> कोयता गावाकडे आहे आणि इथे कोयता नाहीये. ते तिकडंच कर साईडला, तिथं गरे काढायचे.
मग संस्कार किती
तेल हाताला, ए तेल आणतो जरा, तेलाची बाटली आणि हे गरे काढायला आता ठेवा.
आतमध्ये.
हाताला तेल लावतो. एवढा कागद मोठी साईज एवढी कुठे गेली? हां हां, एका बाजूला वेगळं घे चल, हाताला तेल लाव.
त्यांना
हं? हाताला तेल लाव. हाताला तेल लावलं ना की मग तो चीक असतो ना, तो मग पुसला तरी जातो. म्हणजे सुरुवातीला गरे काढताना हाताला तेल लावायचं असतं. हे असं काढायचं.
तुम्ही कुठे?
आटला.
तुम्ही कुठे? हा?
हे गरे गरे.
ते
हे कसं जिरवू?
जिरवायचं नाही, तसंच ठेवायचं.
बाजूला घ्यायचं बघ. हे असं बघ ना, बघ ना. हे असं केलं की नाही, हे असं केलं की जरा थोडंच मोकळा होतो. नंतर एक पात बाजूला करायची, ॲटोमॅटिक होतं. आणि जरा थोडं उचलायचं. हे बघ, पाती नाही त्याच्याबरोबर करायचं. मी तर खाते पण.
हा, ते लगेच खाणार
गावाकडे करता काढता काढताच खातात.
हो.
लावायचं पण कुठेतरी गेले कानस. पाहिजे तेव्हा कुठून मिळत नाही आणि ते हजार वेळा मिळते.
बिया काढायच्या
बिया नाही काढायच्या, बिया सकट काढायचं.
बिया पण काढायचं.
बिया काढलेल्या आहेत ना, ते राहू दे ना,
संस्कार, ह्याची बीच नाहीये, ते तसंच काढायचं. ज्याची बी आहे ते कशी काढतोस?
आहे ते राहू दे ना.
हे बघ, ह्याची बी काढलेलीच नाही, जरा तसंच आहे, तसंच काढायचं. बी कशी काढणार तू आतून? हातानं बी काढायची.
जरा बंद कर ना ते.
असू दे, नंतर काढते. <laughs> याला मीच बसायला पाहिजे होती तिथं. असा ही पात आहे ना बाजूला करून अशी हा कापा करा. हे कापे गरे.
हो.
ह्याच्या आतमध्ये आतमध्ये असा हे बघा, हे असं जर बघा.
बी तिला शुद्ध अटुल म्हणतात.
ही बी असते. या बीला कोकणामध्ये अटला म्हणतात, अटला, अटुल, अटुल. आणि ह्याला हा हे जे गोड गरे आहेत ना त्याला कापे गरे म्हणतात. गोड आणि जरा कडक असतात. आणि दुसरा प्रकार असतो तो बरका गरे, म्हणजे खूप पिकलेले असतात, म्हणजे तो फार लिबलिबीत असतात जास्त, आणि ते तोंडामध्ये घालायचं आणि बी नंतर काढायचे अशी असते. आणि हे बी काढून खायचे. हे बी सुद्धा शिजवून खाल्ली तर छान लागते, किंवा शिजवून किंवा भाजून खायची, खूप छान लागते. म्हणजे गावाकडे प्रत्येक ह्याच्या गोष्टीचा उपयोग केला जातो. हे जी साल असते ना बीची, ती सुद्धा गोड लागते खायला. आम्ही लहान असताना हे पण खायचो, पण हे आता नाही खात. आणि
हे काय पण सांगू काय कोण नाही नाही खायचं.
मी बाबा खायची, मला आवडायचं, मला आता पण आवडतं.
असं काय नाही, ती साल खायची नाही. बियाची
बीची साल खायची नसते, पण मला आवडते, मी खाते, मला आवडतं.
ते
आणि ह्या ज्या बिया असतात की नाही, त्या बिया शिजवून भाजून छान लागतात.
अर्धवट कोकणी आहे.
आणि हे जे पूर्ण आपण गरे काढून झाले की जे चारकंड राहतं, ह्याला चारकंड म्हणतात.
पण सांगते.
म्हणजे पूर्ण सगळे गरे काढले ह्याच्यातले की मोकळं चारकंड असतं की नाही, की बारीक साकटायचं.
साकट्यावरती आणि गुरांना हे घालतात, गुरं खातात, म्हणजे बैल म्हशी वगैरे, गाई म्हशी बैल खातात ते. कुठलाही कोकणातला पदार्थ वाया जात नाही. फणसाचा कुठलाच पदार्थ वाया म्हणजे भाग वाया जात नाही. अगदी झाडाची पानं सुद्धा पडली की नाही गावाकडं, ती भाजावळीसाठी म्हणजे जे
शेताचा राब बनवायला,
शेताचा राब बनवण्यासाठी ती झाडाची पानं वगैरे गोळा करून नेतात.
माहिती नसते.
<laughs> मला माहिती नाही जास्त, तुम्हाला माहिती आहे, पण मी थोडंसं जे माहिती आहे ते सांगायचा प्रयत्न करते माझ्या भाषेमध्ये.
लगेच मी लगेच सांगतो ना, पुढचं दुरुस्त मी करतो ना.
हा, पुढचं हे दुरुस्त करतात. ओके, तर हा गरा मला तर खावासा वाटतोय. हे म्हणतायत नको खाऊ आधी, एकदम खायचे, दुसऱ्यांना देऊन खायचे असं म्हणतायत. मला तर आवरत नाहीये. हे तुम्हाला पाहिजे खायला आता लगेच?
2 मिनिटं थांबा जरा, आता तर ठीक आहे जरा
नंतर
<laughs> मला तर किती
पुन्हा तो
आज जरा नीट करून मग खायचं.
वर्षानं खाते. ऍक्च्युली वर्षानं हे गरे खायला मिळतात आम्हाला, एक वर्षानंतर. आधी दुसऱ्यांना द्यायचे आहेत ना, शेजारी पाजारी सगळ्यांना द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग खायचे, म्हणून आता काढताना खात नाहीये असे.
काय फणस पण आता छान लागतं.
आणि जो कच्चा गरा असतात ना, त्याची भाजी बनवतात, फणसाची भाजी. म्हणजे पूर्ण पिकलेला, म्हणजे पूर्ण वाढ झालेला मोठा फणस असतो, पण ते कच्चे गरे असतात, तयार फणस, त्याची भाजी बनवतात कच्च्या फणसाची.
तयार तयार फणस म्हणतात त्याला. म्हणजे पिकायला तयार झालेला असतो तो.
पिकायला पण कापा की बरका
कापा बरका दोन्ही.
दोन्हीच पण भाजी बनवतात.
हा,
हा, म्हणजे न पिकलेला कच्चा फणस असतो, पिकण्यासाठी तयार झालेला असतो, त्याची भाजी बनवतात.
थोडक्यात परिपक्व.
पूर्ण वाढ झालेला फणसाची भाजी बनवतात. हे चारकण, हे आता इथं काय कोणी आमच्या इथं गाय बैल वगैरे नाही आहे, पण एका ठिकाणी खालती गोठा आहे, गोठा.
आपणच खाणार.
<laughs> चारकण आमच्या इथं खालती गोठा आहे. तर त्या गोठ्यामध्ये मी ही चारकण नेऊन देणार, नक्कीच फेकणार नाही. आमच्याकडे गावाकडे गाई म्हशींना देतात त्याच्या खा, मस्त लागतं.
आणि आता करवंद आणले, त्याची चटणी पण मी तुम्हाला दाखवेन. थोडीशी करवंदाची चटणी दाखवेन आणि बाकीचं लोणचं बनवायचंय.
अंगावर चीक
तर ते दाखवेन. हे गरे काढताना ना हात चिकट होतात, त्याचा चीक लागतो, हे बघा. म्हणून मी आधी तेल लावलेलं आहे, खोबरेल तेल असं काहीतरी लावून हाताला. नंतर मग आपण म्हणजे चीक लागतो ना, तो कपड्याने ओल्या पुसून घेतला की मग तो जातो. म्हणजे तेल लावायचं असतं गरे काढायच्या अगोदर. सुरीला सुद्धा. आता इथं माझ्या सुरीला धारच नाहीये, त्याच्यामुळे जरा त्रास होतोय गरे. ते चारकंड, चारकंड म्हणतात ना, हे फणसाचं चारकंड याला म्हणतात. अख्खं जे भाग असतो ना, आपण काप कापलंय यांनी, ह्याला म्हणतात चारकंड. आणि ह्या चारकंडाचा वरचा भाग आपण कापू शकत नाही, कारण विळी नाही आपल्याकडे, धार नाही आहे सुरीला, त्यामुळे जरा थोडंसं गरे काढताना
ते कापलं की गरा पटकन निघतो.
संस्कार केस आहे.
हे का म्हणणं मला स्किप करावं लागतं लय. आहे ना.
बस ना.
आता देण्यासाठी आम्ही ती चारकंड काढत आहोत शेजारी वगैरे द्यायला, आणि जे गरे काढलेले आहेत ते पण वाटायचेच आहेत. तर आता बहुतेक फणस कापून झालेला आहे आणि द्यायला जायचं आहे. आता लगेच देणार आहे शेजारी वगैरे. चटणी घालायची बघा.
त्यातलं काढता येत नाही मला.
हे गरे जवळून दाखवते. तर हे गरे आहेत एवढे.
ए, काढून.
काही काही वेळेला हे गरे आहे ना, हे सुकवतात सुद्धा.
काहीतरी
आमच्या गावाकडे कोकणात आहे ना, हे गरे सुकवतात. हे आता मी खाणार आहे बघा. हा, सगळ्यांच्या अगोदर. तर हे गरे आहे ना, असे बी वगैरे काढतात अशी. आणि हे असे गरे दोन भाग करतात त्याचे. म्हणजे आता हा पूर्ण गरा आहे, त्याची बी काढणार अशी. गावाकडे हे गरे, कापे गरे आहेत ना, हे सुकवतात. म्हणजे ते पूर्ण वर्षभर किंवा एक 2-4 महिने आपण खाऊ शकतो. पिकलेला सुकव बस, आता नाही सुकवायचे. सुकवलेल्या गरांची नाही मजा वाटत खायला. हे बघा, असे हे दोन भाग करतात आणि सुकवतात.
उन्हामध्ये, म्हणजे ते आपण कधी पण पुढचे 2-4 महिने खाऊ शकतो, जास्तीत जास्त 2-4 महिने, नाहीतर वर्षभर सुद्धा टिकतं चांगले. पण सुकवलेल्या गरांमध्ये पाणी शोषून घेतलेलं असतं. जी मजा ओले गरे म्हणजे हे कापे गरे खायला आहेत मजा, ती सुकलेले उन्हामध्ये वाळल्यानंतर ज्याची त्याची चवच जाते, ते नाही चांगले लागत. पण हे असे आता मी ह्याच्यातल्या बिया आहे ना, आणि हे बी बाजूला करते, म्हणजे खायला बरं पडेल.
आपण काय बोलतो सगळं त्याचं रेकॉर्डिंग झालं नाही काय?
हे मी बी वेगळी काढते, त्याचं अटला वेगळ्या काढते आणि गरे वेगळे करते, म्हणजे खाताना आपल्याला बी पटकन आपण खाऊ शकतो गरे. असं मी आता करून ठेवते, ते वेगळे बी काढून ठेवते.
आवाज खेचणार का? लांबून खेचणार आवाज.
देऊन आले मी गरे शेजारी वगैरे. आता ती दुकानाच्या इकडे द्यायला चालली आहे. तर ती देऊन येईसपर्यंत मी हे गरे असे काढून ठेवणार, हे असे वेगळे, म्हणजे बी नसलेले, म्हणजे हे बी याच्यामध्ये नाहीये, म्हणजे खायला पण छान वाटतात. आणि ती देऊन आली की मग आम्ही गरे खाणार. ओके, तर आज आम्ही केलेला आहे हा गऱ्याचा व्हिडिओ. तुम्हाला नक्की आवडला तर नक्कीच कमेंट्स करा. आणि आंबे, फणस, काजू छानच वाटतात खायला, तर मला नक्की कमेंट्स करा. ओके, तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Okay, tata, bye bye.